हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता मी चाललेले आहे बाहेर. अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि थोडंसं काहीतरी घ्यावं म्हटलं नवीन, तर चला निघूया आपण.
आणि तर आम्ही गेलेलो आहे हरिओम ज्वेलर्स बिग वन येथे. आणि बाहेर तर पहा किती गर्दी आहे, कंटिन्यू इथे गर्दीच असते जास्त. आणि शक्यतो आम्ही 99% इथेच घेतो. तर बघूया आज काय घेतो आहे. आणि अक्षय तृतीयाचा मुहूर्त चांगला आहे आणि त्यातून आमची ॲनिव्हर्सरी पण आलेली आहे, त्यामुळे शेठ म्हणले चल तुला काय देतो. आणि तुम्ही गेस करा मला काय घेतलं असं शेठनी. आणि मी त्या दिवशी जे काय घेतलं आहे ते हे करणार आहे, दाखवणार आहे. तोपर्यंत पहा. आणि आम्हाला आता इथून जायचं आहे खरातवाडीला. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहे खरातवाडीला. आणि ते पहा पाऊस सुरू आहे इकडे. आणि ते पलीकडचं आहे ते मामांचं घर आहे शेठच्या आणि इकडलं. आणि हे पहा, हे होतं त्यांचं घर म्हणजे त्यांच्या मावशीचं. आणि पाऊस सुरू होता. आम्ही पोर्चमध्ये बसून मी थोडा व्हिडिओ घेतला. आणि पावसामुळे भारी वातावरण वाटत होतं. मला उन्हाळ्याची जास्त ॲलर्जी आहे, त्यामुळे पाऊस आहे त्यामुळे मला मस्त वाटतं एन्जॉय करायला. आणि मला जास्त करमतं पण इकडे, कारण मी सारखं माझं येणं जाणं चालू असतं शेटबरोबर. आणि जस्ट आता मी झोपेतून उठलेला आहे. हे आहे माझ्या मोठ्या म्हणजे मुलगा त्यांचा, कविता यांचा. आता ते जस्ट डोकली त्याचा. आणि ते केस विचारत होती, म्हणली मला नका घेऊ. आणि माझा अवतार पहा, मी झोपेतून उठल्यामुळे, आम्ही सगळी झोपेतून उठलो होतो त्यामुळे. तर मस्त एन्जॉय करते मी पण.
सकाळ धरून पाऊस सुरू आहे इकडे थोडा थोडा. आणि असं मस्त गार गार लागते जास्त. आनंदी गेली होती तिकडे त्यांच्या इकडे, ते आत्ता आलेली आहे. आणि आम्ही आवरून बसलेलो आहे. आज आम्हाला जायचं आहे घरी. पण खरंच खूप छान वाटते, थंडी थंडी वाजते, <laughs> भारी वाटते. आणि आज आहे मदर्स डे, सो मी आज राशीनला जाणार आहे त्यामुळे. पण आणखी आता इथली कामं आवरल्यानंतर ना, कारण मशीन JCB वगैरे इकडे चालू आहे आमचं. आणि पिंपल्स
मग त्याला सांग ना याला.
ए चल लवकर,
चल लवकर जाय मग ती.
मी घरात जाईना बरं का, मला दार लावून घ्यायचंय, मला थंडी वाजते.
चल लवकर, मम्मीला थंडी वाजते, चल.
आणि ही घराच्या बाहेरचा व्ह्यू आहे. आणि त्यात पाऊस पडल्यामुळे खूप छान दिसतोय.
बघ ना पिल्लू, माझा हात दुखायला लागलाय.
तिकडचं ते घर आहे ते आत्यांचं.
आणि thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.